मी साधा कार्यकर्ता आहे, मला एवढं काही जमणार नाही. तुम्ही जसं बोलता तसं थोडं थोडं बोलतो. बापू, आबा बोलू द्या ना.
मी भाषणात सांगतो माझी.
तर मी आबासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी 25-30 वर्ष इथं राजकारण आहे आबासाहेबासंग. मी आबासाहेबाला नमस्कार करून मी दोन शब्द भाऊबशी, दादाबशी आणि बापू, बाबासाहेब, बापू आणि यांच्यासमोर मांडतो. तर ही आपण सार्वजनिक सत्कार घेतला होता. मी वारंवार जयाभाऊकडे जात होतो आणि भाऊ आम्हाला एक आता तुम्ही पालकमंत्री झालाय त्या नात्यानं आम्हाला एक सत्कारची संधी द्या. भाऊनी मला टाळाटाळी केलं, बरंच जरा थांब जरा थांब, अहो भाऊ कधी देताय तारीख, तर मी मग नंतर मी बापूला विचारलं, आबाला विचारलं, भाऊला विचारलं, धक्के सरला विचारलं की बाबा आपण एक मी सार्वजनिक कार्यक्रम घ्यायचा तर आपण मिळून घेऊया. तर समजाने मला घेऊ म्हणले आणि आपण सर्वांनी एकत्र मिळून कार्यक्रम घेतले. तर भाऊ आता तुम्ही या जिल्ह्याचा पालकमंत्री झाले, दादा तुम्ही पहिल्यापासून केलेलं आहे काम. तर एवढंच मी तुम्हाला सांगतो की आम्हाला कुठल्या नोकरी नको आहे, त्या कुठली आमची नोकरी बिकरीला लोक येत नाही ती आणि आम्हाला गरज नाही नोकरीची. आम्हाला एकच आमचं उर्वरित पाणी राहिलेलं आहे. आणि भाऊ तुम्ही जसं तुमच्या मतदारसंघात केलं आहे तसं ह्या बी मतदारसंघात तुम्ही करावं. दादा तुम्ही बी तुमचा मतदार एकदम छान केलेला आहे, तर ही बी तुमचाच मतदारसंघ आहे आणि तुम्हाला ह्या मतदारसंघानं भरभरून प्रेम केलेलं आहे, ही बी दादा विसरू नका तुम्ही. तर दादा हे आमचा जे अपूर्ण राहिलेलं आहे तेवढं तुम्ही पूर्ण करावं. आणि जयाभाऊला हीच माझी विनंती आहे की भाऊ तुम्ही एवढं आमचं राहिलेलं काम आहे तेवढं पूर्ण करावं. आणि वर्षातनं दोनदा जर बंधारा भरून दिलं तर ह्या शेतकऱ्यांना काहीच लागणार नाही भाऊ. आणि आता गेटेड बंधारा जर मोठ्या प्रमाणात घेतलं बॅरिकेड, तर एक 4-5 बंधारा जर घेतलं आमच्या वरच्या ह्याच्यापासनं बलोडीपासनं खाली पतूर आपल्या सहाव्या पतूर एक 4-5 बंधारं बसतील तर भाऊ आम्हाला काहीच लागणार नाही आणि आम्ही तुम्हाला त्रास बी देणार नाही आणि तुम्हाला म्हणणार नाही भाऊ पाणी कधी सोडताय, विचारणार नाही, पण ती पाणी मागणार नाही भाऊ ही तर तुम्ही पाणी दिलं तर. तर एवढीच विनंती करतो. आणि भाऊ तुमच्यासमोर मला एक संधी मिळाली बोलण्याची, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो. थांबतो.
धन्यवाद एरंडे मालक. खर्च.